जय शिवराय मित्रांनो, शिवसकाळ. तर आज आहे 20 फेब्रुवारी. आज श्री संत गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे आणि आज चांगला मुहूर्त आला आहे. गुरुवार पण आहे आणि प्रकट दिन पण आहे. या वीकमध्ये मी बुलढाण्यामध्ये आहे, माझ्या गावी. चांगली संधी आली आहे तर मी जातोय आता शेगावला. एकटाच जातोय बसने. तर इथून मला जायचं शेगावला. बुलढाणा ते शेगाव अंतर हे जवळपास 70 किलोमीटर आहे. 1.5 ते 2 घंटे लागतात. तर मग चला आता निघूया आपण बाय बस शेगावला. तर हा संगम चौक आहे, महाराजांचा अश्वरूढ स्मारक आहे आणि याच्या मागेच बस स्टँड आहे. तर कालच शिवजयंती झाली. तुम्ही शिवजयंतीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर बघू शकता. तर हे बुलढाण्याचं बस स्टँड आहे. पूर्ण भगवामय वातावरण झालं आहे बुलढाण्यात. बुलढाण्यात काय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. डायरेक्ट शेगाव नाही भेटले तर मग खामगावपर्यंत जाईल. खामगाववरून मग शेगाव 18-20 किलोमीटरच आहे. बुलढाणा, खामगाव, अकोला. तरी खामगाव थांबेल. हा जयस्तंभ चौक आहे. काल इथंच शिवजयंतीचा प्रोग्राम झाला होता. आता जस्ट पोचलो खामगाव. जवळपास 1-1.25 घंटा लागला. आता इथून बघतो शेगाव बस. आता शेगाव बस भेटली आहे खामगाववरून. इथून जवळपास 20-25 मिनिट लागतात शेगावसाठी. आपले ST महामंडळाची बसचे हाल बघा कसे आहेत. ड्रायव्हरची खुर्ची बघा कशी आहे बसायला. पूर्ण कटारा झाली गाडीच्या आईला. संतनगरी शेगाव आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेगावचं इंजिनिअरिंग कॉलेज आहे. इथं माझे बरेचसे मित्र शिकायला होते इंजिनिअरिंगमध्ये. हे बघा, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग शेगाव. तर चांगलं कॉलेज होते, आता पण आहे चांगलं कॉलेज. मंदिर 2.5 किलोमीटर राहिले आता. आता आपण पोहोचलो शेगाव रेल्वे स्टेशनच्या जवळ. बस स्टँडमध्ये सुद्धा महाप्रसादाची व्यवस्था आहे. शेगाव बस स्थानक.
तर आता मी जातोय मंदिराकडे पैदल पैदल. तर बरेचसे लोक बुलढाण्यावरून, अकोल्यावरून, खामगावरून पैदल येतात चालत चालत शेगावपर्यंत. पण माझं तर कधी पॉसिबल झालं नाही, म्हणून मी आता हे शॉर्ट डिस्टन्स जाते मंदिराकडे पैदल बस स्टँडपासून. छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे हा. मी एक झेंडा घेतो, आमचं घरासमोर मंदिर आहे ना महादेवाचं, त्याच्यात एक झेंडा घेतो, दाखवा. तर महादेवाचा झेंडा आहे. बऱ्याच ठिकाणी असं आहे ना प्रसाद वाटला जात आहे रस्त्याने. मी खामगावपासून बघतोय. वांग्याची भाजी, मी पण जेवण करून घेऊ का? चांगला असतो प्रसाद. मी सुद्धा प्रसाद घेतला, थोडं जेवण करून घेतो. बाहेर नाश्ता करण्यापेक्षा प्रसादच बरा आहे. भाजी मस्त आहे. काय मावशी हे? बरं,
हितासाठी तिथं जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अवघ्या थोड्या वेळातच या कार्य.
जेवण झालं छान, वांग्याची भाजी मस्त होती. जी शेगाव संस्थानाची पार्किंग आहे मोठी, बरीच मोठी पार्किंग आहे. तुम्ही बघू शकता, बाईक 790, कार 782, बस 15 बसलेले आहेत आतापर्यंत. अवेलेबल एवढे, कॅपॅसिटी एवढी आहे, अवेलेबल एवढे आहेत 155. तर बरीच मोठी पार्किंग आहे. ही पहिले रेल्वेची जागा होती. तर मी विचार केला तेवढी गर्दी नाही आहे, कारण की बरेच लोक आहे ना सकाळी दर्शन म्हणजे रात्रीच येतात आणि सकाळी दर्शन घेऊन घरी जातात वापस, त्यामुळे आता थोडी गर्दी कमी झाली असेल. फक्त निवास आहे संस्थानाचं, तुम्ही इथे राहू शकता, ओनली फॅमिली. आणि इकडं आहे मंदिर, बुलढाणा पोलीस. इकडे वाटतंय गर्दी आहे. मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो ना तेव्हा हे गेट बंद, इकडे काम चालू होतं, बांधकाम चालू होतं, त्यामुळे बंद होते. मग आम्ही तसं फिरून आलो होतो. इकडून पण एंट्री आहे म्हणतात ते, आणि इकडून पण जाऊ शकतो. पर हे बरं केलं बाबा. <clears throat> खूप ऊन आहे पण इकडं.
आता हातपाय धुवून घेतो मी श्रीमुख दर्शनाकडे. इकडे बरेचसे लोक आहे ना सेवा करतात, सेवा देतात 8-8 दिवस, 15 दिवस, 1 महिना. आणि बघा पायाला चटके लागू नये म्हणून त्यांनी ते कार्पेट टाकलेत व्हाईट कलरचे, नाहीतर उन्हाळ्यात खूप चटके लागतात इथे. मुखदर्शनाचं इकडेच आहे का मुखदर्शन?
हे अपंग लोकांचं मुखदर्शन.
तर समाधी दर्शन तर खूप गर्दी आहे, इथे वेळ पण दिलेला आहे बघा, दाखवतो तुम्हाला मी. श्री समाधी दर्शनाकरता 3-3.5 तास लागतील आणि श्रीमुख दर्शनाकरता 20 मिनिटं लागेल. तर त्यांनी बरोबर दिलं आहे, इकडे जा ज्यांना समाधी दर्शन घ्यायचं आहे, आणि श्रीमुख दर्शनाची ही रांग आहे. तर मी श्रीमुख दर्शनाच्या रांगेत लागतो आता, कारण की 20 मिनटं किंवा अर्ध्या घंट्यात होऊन जाईल दर्शन. तिकडे तर 4 घंटे लागतील जवळपास. खूप गर्दी आहे मग आज, आणि असणारच आज गुरुवार पण आहे आणि प्रकट दिन पण आहे. शेगावसारखं संस्थान तुम्हाला आहे ना पूर्ण भारतात शोधून सुद्धा सापडणार नाही, एवढी व्यवस्था चांगली आहे इथं. कोणत्याच कामात घाई गडबड नाही, कुठे लोटालाटी नाही आणि स्वच्छता खूप चांगली आहे शेगाव संस्थानाची. म्हणजे तिथं पूर्ण भारतात नावाजलेलं आहे त्यासाठीच. तर ते श्रीमुखाची लाईन आहे, श्रीमुख दर्शनाची, जास्त गर्दी नाही इथे. मुखदर्शन झालं माझं, जवळपास 20-25 मिनटं लागले. तर तिथे अलाउड नव्हतं आतमध्ये कॅमेरा वगैरे, तर मी काही शूट नाही केलं जास्त. तर मंदिरात येऊन नेहमी प्रसन्नच वाटते. वरती पूर्ण मंडप टाकून ठेवलंय, म्हणजे ऊन लागू नये म्हणून. ह्याच महिन्यात 23 फेब्रुवारी 1878 रोजी श्री संत गजानन महाराज यांचं हे प्रगटले होते. त्यांची जन्मतारीख नक्की माहीत नाही आहे किती आहे, पण या महिन्यात ते दिसले होते. आणि 1900 सप्टेंबर महिन्यात 1910 रोजी त्यांनी शेगाव इथे संजीवनी समाधी घेतली. तर हेच मंदिर आहे ते जिथे महाराजांनी समाधी घेतली.
इकडून पण समाधी दिसते महाराजांची, ही बघा, तुम्हाला दिसणार नाही. चला, झालं माझं दर्शन. गणपती बाप्पा मोरया. महाप्रसादाची वेळ बघा, सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत आहे, तर अजून चालू आहे. पण मला भूक नाही आहे, मी जेवण ऑलरेडी केलं. समाधीचं दर्शन घेताना आलं, खूप गर्दी होती, 4 घंटे लागले असते मला, इथं संध्याकाळ झाली असती मग. एकतर मी घरून लेट निघलो. मंदिरात व्यवस्था पण एकदम जबरदस्त आहे, तुम्हाला कुठंच घाण दिसणार नाही, काय नाही, आणि कंटिन्यू साफसफाई चालू राहते. तर येथे दिसणारे बरेचसे लोक आहेत ना, हे सेवाभाव करतात, महाराजांची सेवा करतात आणि कोणतेही त्यात वेतन घेत नाही. शेगावमध्ये सुद्धा छावा मूवी लागलेला आहे. हा फोटो एकदम जबरदस्त आहे. हे स्वराज्य अभिषेकाचं महाराजांचं, याचे 1850 फायनल.
1850 फायनल.
भरपूर फोटो आहेत. तर मित्रांनो, मी पोचलो घरी बुलढाण्याला, आणि हे आमच्या घराजवळचं मंदिर आहे श्री संत गजानन महाराजांचं. इथे पण आज कार्यक्रम होता, सकाळी भंडारा होता. तर चला मग हा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.